खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या पोरी सायबिणी झाल्या हो, कारण शहीद शिक्षण प्रसारक मंडळात BSc IT पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स ते MSc computer science, microbiology ते केमिस्ट्री पर्यंत BCA, BMM, DMLT, GNM nursing, D pharmacy, PG DMLT, X-ray technician, diploma in architecture असे विविध कोर्सेस एका छताखाली शिकता येतात. 200हून अधिक विद्यार्थिनींची TCS, Infosys सारख्या बहुराष्ट्र कंपन्यांमध्ये निवड. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, निवासाची सोय. SNDT महिला विद्यापीठ मान्यताप्राप्त महाविद्यालय तसेच नॅक A grade मानांकित संस्था. बसची सोय, प्लेसमेंट हमी, शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती लागू, स्टार्टअप आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. म्हणूनच जिल्ह्यातील 130हून अधिक गावातील 1500 पेक्षा जास्त पालकांचा विश्वास असलेली शहीद संस्था. मुक्काम पोस्ट टिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करता करता आमदार राजेश क्षीरसागर एवढे वाहवत गेले आणि नेमकं आपण काय बोलतोय काय नाही याचंही भान त्यांना राहिलेलं नाही. माझी 500 एकर जमीन असल्याचा आरोप त्यांनी केला. मी कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर असल्यामुळे मला ते उशिरा समजलं. 26 तारखेला मी कोल्हापूरला बिंदू चौकात येतो. मी आतापर्यंत 5 निवडणुका लढवलेल्या आहेत आणि या पाचही निवडणुकीमध्ये माझ्या संपत्तीचं विवरणपत्र जोडलेलं आहे. या व्यतिरिक्त अजून काही माझी चल अचल संपत्ती असेल तर त्याचे पुरावे राजेश क्षीरसागरांनी 2 दिवसामध्ये गोळा करावेत आणि एखादा बंगला असेल, एखादा भूखंड असेल, एखादी जमीन असेल, सातबारा असेल, ते सगळं 26 तारखेला दुपारी 12 वाजता कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये घेऊन यावं. मी येताना बक्षीसपत्र घेऊन येतो आणि त्याचे गट नंबर किंवा सर्वे नंबर टाकून राजेश क्षीरसागर यांनाच ते बक्षीस देऊन टाकतो. माझं आव्हान त्यांनी हे स्वीकारावं. मी बरोबर 12 वाजता 26 तारखेला, 26 जुलैला कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये येणार आहे आणि हे जर का त्यांना दाखवता आलं नाही तर राजेश क्षीरसागर यांनी आपली संपत्ती मला नको, पण करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईला दान करून करावी, त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीनं विकास करता येईल. एवढं आव्हान त्यांनी आता स्वीकारावं.